नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण नवीन वर्षात काय संकल्प करावे याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. न्यू इयर दोन हजार चोवीस रिसोल्युशन. नवीन वर्षात या तीन गोष्टी जीवनात जीवनात अवलंबावा आणि दीर्घायुष्य मिळवा. दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात झालेली आहे. आपण दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश केलेला आहे. याआधी दोन हजार तेवीस या वर्षावर नजर टाकली तर हे स्पष्ट होते की संपूर्ण वर्ष आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप आव्हानात्मक होते. वर्षभर संसर्गजन्य आजार, हृदयविकार, डासामुळे होणारे आजार आदीसह अनेक आजारांनी वेळोवेळी अडचणी वाढवल्या. नवीन वर्षाच्या दिशेने आपण वाटचाल करत असलो तरीही ही आव्हाने अजून कमी झालेली नाहीत. त्यांचा धोका अजूनही कायम आहे. कृपया व्हिडिओ बघितल्यानंतर माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. सर्वांना नवीन वर्षाचे नवीन वर्षाच्या शुभेच्छा. नवीन वर्षाचा संकल्प. आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे की निरोगी आयुष्यासाठी आपण सर्वांनी आपली प्रतिकारशक्ती मजबूत बन करण्याचा प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. ही एक सतत प्रक्रिया आहे, ज्याचा अर्थ रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्न करणे आवश्यक आहे. पौष्टिक आहार घेणे आणि नियमित व्यायाम केल्याने तुमचे आयुर्मान वाढू शकते. जीवनशैलीत काही आवश्यक बदल करून तुम्ही दीर्घायुष्य मिळवू शकता. यासाठी लहानपणापासूनच प्रयत्न करणे आवश्यक आहे. हा तुमच्यासाठी नवीन वर्षाचा संकल्पही आहे. पहिला संकल्प, सकस आहाराचा समावेश करा. फळे, भाज्या, नट बिया, संपूर्ण धान्य, बीन्स यासारख्या वनस्पती आधारित पदार्थांचे सेवन केल्याने रोगाचा धोका कमी होतो आणि तुमचे दीर्घायुष्य वाढते. अभ्यासात असे आढळून आढळून आले आहे की वनस्पती आधारित आहार कर्करोग, मेटाबॉलिक सिं सिंड्रोम, हृदयविकार, नैराश्य यासारख्या रोगांपासून संरक्षण करू शकतो आणि अकाली मृत्यूचा धोका कमी करू शकतो. या आहारामध्ये प्रथिने, फायबर आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात. जे लोक आठवड्यातून किमान तीन वेळा काजू खातात त्यांना अकाली मृत्यूचा धोका एकोणचाळीस टक्के कमी असतो.
दुसरा संकल्प, शारीरिकदृष्ट्या सक्रिय सक्रिय राहा. शारीरिकदृष्ट्या सक्रिय असण्याने तुम्हाला निरोगी राहण्यास आणि तुमचे आयुष्य वाढवण्यास मदत होऊ शकते. दररोज किमान तीस मिनिटांचा व्यायाम तुम्हाला दीर्घायुष्यासाठी फायदेशीर आहे. यामुळे अकाली मृत्यूचा धोका चार टक्के कमी होऊ शकतो. अभ्यासाच्या पुरव पुनरावलोकनात असे आढळून आले आहे की साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये ज्यांनी व्यायाम केला आहे त्यांना लवकर मृत्यूचा धोका बावीस टक्के कमी असतो. तिसरा संकल्प, धूम्रपान अल्कोहोलापासून अंतर राखावे. धूम्रपानामुळे अनेक प्रकारचे गंभीर आजार तर वाढतातच, ते अकाली मृत्यूचे कारणही बनते. धूम्रपान करणाऱ्यांचा अकाली मृत्यू होण्याची शक्यता तीन पटीने जास्त असते. त्याचप्रमाणे मद्यपानामुळे यकृत, हृदय आणि स्वादुपिंडाचे आजार वाढू शकतात आणि लवकर मृत्यूचा धोकाही वाढतो. या दोन्ही सवयी सोडल्या तर दीर्घायुष्य मिळू शकते, असे संशोधकांचे म्हणणे आहे. आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. सर्वांना नवीन वर्ष चांगले भरभराटीचे जावो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कमेंटमध्ये happy New Year लिहायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.